नमस्कार मंडळी, पद्मावती यात्रा कंपनीच्या माध्यमातून आत्ता आहे सोनमर्ग या ठिकाणी. आपण सगळेजण जाणतच आहात, सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरनं मी नेहमीच आपल्याला हिंदुस्थानमध्ये कुठल्याही ठिकाणी जर आपण गेलात तर प्रत्येक ठिकाणी काय काय सुरक्षा, काय काय खबरदारी आपण पाळायची असते, स्थानिकांपासून आपण कसं सावध राहायचं असतं, याबद्दलचं गाईड, याबद्दलचं मार्गदर्शन मी नेहमीच करत असतो. तर आता आहे सोनमर्ग या ठिकाणी. सोनमर्ग या ठिकाणी जर आपण केव्हा आलात तर इथे आल्यानंतर काय खबरदारी अपेक्षित आहे? तर सगळ्यात पहिल्यांदा या स्नो ॲक्टिव्हिटीज करत असताना आपल्याला आवश्यक आहे गनबूट, त्यानंतर एक सूट आणि एक गॉगल. गॉगल कशा करता? तर सनलाईट म्हणजेच सूर्यप्रकाश हा जर बर्फावरती पडला आणि तो रिफ्लेक्ट झालेला प्रकाश आपल्या डोळ्यांना जर जाऊन आदळला डोळ्यांवरती तर आपला पडदा खराब होण्याची या ठिकाणी शक्यता असते. म्हणून प्रॉपर सगळ्यांनी पहिल्यांदा या ठिकाणी गॉगल घ्यायचा आहे. त्यानंतर गनबूट का वापरायचे? तर आपले हे बूट आहेत हे या बर्फामध्ये चालत नाही आहेत किंवा त्याच्यावरनं घसरण्याची शक्यता फार असते. म्हणून आपले सामान्य बूट, किती इम्पोर्टेड बूट आपला असला तरी या स्नोमध्ये तो चालत नाही आहे. त्याकरता गनबूट या ठिकाणी आपल्याला आवश्यक आहे. आणि या ठिकाणी हे टेम्परेचर आत्ता 4-5चं टेम्परेचर या ठिकाणी आहे, तर आपले जर्किन हे या ठिकाणी चालत नाही, त्यासाठी एक सूट आवश्यक असतो. तो सूटही या ठिकाणी आपण या ठिकाणी वापरावा. तुम्ही म्हणत असाल मग तुम्ही हे का गोष्टी या ठिकाणी वापरत नाहीयेत, तुम्ही या ठिकाणी का सूट घातलेला नाहीयेत? तर वारंवार या ठिकाणी प्रवेशामध्ये येण्याची मला या ठिकाणी हॅबिट आहे, त्यामुळे इथलं टेम्परेचर, इथलं वातावरण आमच्या बॉडीला या ठिकाणी सूट होतं. परंतु जे ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, यांना या ठिकाणचं टेम्परेचर आणि या सगळ्याच गोष्टी सुटेबल होतील असं नाही आहे. म्हणून मी या ठिकाणी ही खबरदारी आपण घ्यायची आहे. या ठिकाणी आल्यानंतर हे या ठिकाणचे जे काही स्थानिक लोक आहेत हे आपल्याला लुटण्याचा प्रयत्न करत असतात. आता ह्या ज्या काही स्नो बाईक आपण पाहत आहात, या स्नो बाईकमध्ये 1600 रुपये, 2400 रुपये असे रेट आपल्याला या ठिकाणी सांगतायत. आपण ग्रुपमध्ये जर आलात तर बल्कमध्ये यांच्याकडनं जर आपण या ॲक्टिव्हिटीजचं पॅकेज उचललं तर चांगल्या प्रकारची बार्गेनिंग आपण यांच्यासोबत करू शकतो. 2400 रुपये या ठिकाणी पर पर्सन सांगितलेलं असताना आम्ही प्रत्येक पर्यटकांना फक्त 500 रुपये, 1200 रुपयाप्रमाणे या ठिकाणी ही स्नो ॲक्टिव्हिटीज करण्याकरता स्नो बाईक या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. स्लेज असेल 50 रुपयामध्ये स्लेज या ठिकाणी आपण करू शकता. त्या ठिकाणी या ठिकाणी आल्यानंतर हा संपूर्ण व्ह्यू आपण पाहत असताना इथे रील्स बनवणारे सुद्धा लोक आहेत. तर रील्स बनवत असताना 100 रुपये, 150 रुपये याच्या व्यतिरिक्त जास्त पैसे आपण एका रील्ससाठी देता कामा नये. प्रति रील्स जास्तीत जास्त 150 रुपये या ठिकाणी आपण दिले पाहिजेत. इथं आल्यानंतर खानपानासाठी फार अशा पद्धतीचं साधन या ठिकाणी उपलब्ध नाही. बेसिक आपल्याला मॅगी मिळू शकते, चहा कॉफी मिळू शकतं आणि काश्मीरी कावा या ठिकाणी मिळू शकतो. तर खाण्यापिण्याच्या व्यवस्था ह्या आपण काश्मीरवरनं इकडे येतानाच त्या ठिकाणी घेऊन आले पाहिजे खाण्यापिण्याची साधनं. या ठिकाणी Padmavati Yatra company kitchen tour करत असल्यामुळे आमच्या पर्यटकांना आम्ही डाळ भात भाजी चपाती संपूर्ण अशा पद्धतीचं भोजन थाळी या बर्फाच्छादित प्रदेशामध्ये देण्याचा आम्ही नेहमीच प्रयत्न करत असतो. आत्ताही आम्ही या ठिकाणी पर्यटकांना भोजन देणार आहेत. व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच आहे की इथं आल्यानंतर आपल्याला काय काय खबरदारी घेतली पाहिजे याची जाणीव व्हावी याकरता मी हा व्हिडिओ बनवत आहेत. श्रीनगरवरनं नॉर्मली सकाळी 7 ते 8 वाजता आपण या ठिकाणाहून निघालात तर 10 वाजेपर्यंत सोनमर्गला या ठिकाणी येतो आणि 2-2:30 वाजेपर्यंत या ठिकाणी या बर्फाच्छादित प्रदेशामध्ये या सगळ्या स्नो ॲक्टिव्हिटीज आपण या ठिकाणी जर केल्यात तर मनमुराद अशा पद्धतीचा आनंद आपण या ठिकाणी लुटू शकतो आणि अविस्मरणीय आयुष्यामध्ये एकदा का होईना या बर्फाच्छादित प्रदेशामध्ये जाण्याचा प्रत्येक सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणसाचा मानस असतो. त्याकरता एका चांगल्या मार्गदर्शकाची नेहमीच लोकांना गरज असते. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की या बर्फाच्छादित प्रदेशामध्ये यायचं असेल आणि मनमुराद अशा पद्धतीचा आनंद लुटायचा असेल तर त्याकरता पद्मावती यात्रा कंपनीच्या सोबत तुम्ही जोडले जावात. हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर आम्हाला निश्चित या ठिकाणी फॉलो करा. फेसबुक, इंस्टाला फॉलो करा. धन्यवाद.